तर मंडळी, लवकरच गोकुळाष्टमी येत आहे आणि आज आपण गोकुळाष्टमीसाठी खास असा नैवेद्याचा एक पदार्थ पाहणार आहोत आणि तो म्हणजे गोड पोहे. हे जे गोड पोहे आहेत ते गोकुळाष्टमीला केले जातात नैवेद्यासाठी, अतिशय झटपट होणारे आहेत आणि चवीलाही तितकेच छान लागतात. तर चला पाहूयात हे गोड पोहे कसे बनवायचे ते. तर गोड पोहे बनवण्यासाठी सर्वात आधी इथे मी एक बाउल घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपण घालणार आहोत पोहे. तर इथे हे एक वाटी पोहे जे आहेत ते घेतले आहेत. हे आपले साधेच पोहे जे आपण कांदे पोह्यासाठी वापरतो की नाही तेच पोहे आहेत आणि ते स्वच्छ चाळून वगैरे घेतलेले आहेत. आणि त्यामध्ये आता आपण घालणार आहोत दूध. तर इथे मी अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे आणि हे दूध आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. आधी अर्धच घालून आपण मिक्स करून घेऊयात. तर राहिलेलं दूधसुद्धा मी ह्याच्यात घालते. तर हे व्यवस्थित आपलं दुधामध्ये पोहे जे आहेत ते मिक्स करून झालेले आहेत. आता हे आपण असेच बाजूला ठेवून देऊयात आणि पुढची कृती करूयात. तर इथे गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये आपण घालणार आहोत तूप. तर साधारण एक चमचाभर इतकं तूप जे आहे ते आपल्याला घालायचं आहे. आणि तूप गरम झालं की ह्यातच मी घालणार आहे काजू. काजू जे आहेत ते तुपावर आपल्याला थोडेसे परतून घ्यायचे आहेत. अगदी साधारण रंग बदलेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचे आहेत तुपावर. तर इथे आपले काजू जे आहेत ते तुपावर छान असे तळून झालेले आहेत. आता आपण काढून घेऊयात. तर आता आपण ह्याच तुपामध्ये ना थोडीशी खसखस घालूयात. साधारण एक अर्धा चमचा इतकी खसखस जी आहे ती मी ह्याच्यात घालत आहे. खसखस भाजली की ह्यातच आपल्याला घालायचं आहे गूळ. तर इथे मी एक वाटी पोहे घेतले होते तर त्याच्यासाठी अर्धी वाटी गूळ जो आहे तो घेतलेला आहे. आणि सोबतच ह्यात घालणार आहोत आपण पाणी. तर पाणी जे आहे ते अगदी 2 ते 3 चमचे इतकंच पाणी आपल्याला घालायचं आहे, जास्त पाणी नाही घालायचं. आपल्याला हे पूर्ण गूळ वितळेपर्यंत आहे ना हे असंच हे करून घ्यायचं आहे, ढवळत राहायचं आहे. आपल्याला ह्याचा काय एक तारी पाक वगैरे करायचा नाही, फक्त गूळ चांगला विरघळला गेला पाहिजे. तर इथे आपला गूळ जो आहे तो पूर्णपणे विरघळला गेलेला आहे. आता गॅस जो आहे तो पूर्णपणे बारीक केलेला आहे आणि ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत खोबरं. तर इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे साधारण पाव वाटी, तर ते आपण ह्याच्यामध्ये घालूयात.
सोबतच ह्यामध्ये घालायची आहे वेलची पूड. तर साधारण एक छोटा अर्धा चमचा इतकी वेलची पूड जी आहे ती मी इथे घेतलेली आहे, ती घालत आहे. आणि जायफळ एक पाव चमचा इतका जायफळ जे आहे ते आपण ह्याच्यात खिसून टाकू. हे मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. अतिशय झटपट होणारा हा पदार्थ आहे. हा तुम्ही गोकुळाष्टमीच्या प्रसादासाठी नैवेद्यासाठी करूच शकता, पण त्यासोबतच तुम्ही हा गणपतीच्या प्रसादासाठी सुद्धा बनवू शकता. बरेच वेळेला आपल्याला प्रश्न पडतो की गणपतीला प्रसादाला काय करायचं, तर त्यावेळी झटपट होणारा हा पदार्थ नक्कीच बनवून पाहू शकता तुम्ही. आता ह्यात आपण जे पोहे मगाशी भिजवून ठेवले होते ना दुधामध्ये, ते घालायचे आहेत. मिक्स करून घेऊयात. आपण गुळाचा पाक करताना जे पाणी घातलेलं होतं ना ते अगदी थोडंसंच घालायचं, एक 2-3 चमचे इतकं. अगदी जास्त पाणी घालू नका, नाहीतर काय होईल आपले पोहे जे आहेत ना ते असे फार ओलसर होतील, छान असे मोकळे मोकळे होणार नाहीत. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवून आहे ना एक मिनिटभराची वाफ काढायची आहे आणि गॅस जो आहे तो पूर्णपणे कमी आहे. कमी गॅसवरच आपण मिनिटभराची वाफ काढून घेऊयात. तर आता एक मिनिटभर झालेला आहे, आपण झाकण काढूयात. आता आपण ह्याच्यामध्ये ना जे काजू तळून घेतले होते ना ते घालणार आहोत. आता मी ह्याच्यामध्ये फक्त काजू घातलेले आहेत, पण तुम्हाला जर आवडत असेल ना तर तुम्ही बदाम, मनुके वगैरे पण तुपावर परतून ह्याच्यामध्ये घालू शकता. आता इथे आपले हे गोड पोहे जे आहेत ते तयार आहेत, आपण सर्व करूयात. तर तुम्हाला आजची ही गोकुळाष्टमी स्पेशल गोड पोह्याची रेसिपी कशी वाटली हे नक्की सांगा आणि तुम्ही जर अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही आजची ही रेसिपी पाहिली त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.